पाथर्डीशहरामध्ये मावा आणि सुगंधित तंबाखू विक्रेत्यांवर गुन्हे शाखेची कारवाई. आरोपींकडून 2,59,100 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्यामध्ये अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि पथकातील पोलीस अंमलदार पंकज व्यवहारे, सोमनाथ झांबरे, शिवाजी ठाकणे, जालिंदर माने आणि सारिका दरेकर अशांचे पथक तयार करून पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध व्यावसायिकांची माहिती काढून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथक रवाना केले. त्यानुसार 16 जानेवारी रोजी पथकाने अवैध धंद्यांची माहिती घेतली. त्यानुसार पथकातील पोलीस अंमलदारांनी पंचांसमक्ष बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता एक इसम पत्र्याच्या शेडमध्ये सुगंधित तंबाखू आणि सुपारीचे मिश्रण करून मावा तयार करताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले. त्याचे नाव कृष्णा सुरेश फुलमाळी असे असल्याचे त्याने सांगितले. पथकाने घटना ठिकाणाहून 2,59,100 रुपये किमतीचा मुद्देमाल आणि विविध रंगांचे सुगंधित तंबाखू 74 पुडे, 50 किलो तंबाखू आणि सुपारी मिश्रित मावा, 10 किलो बारीक सुपारी, एक इलेक्ट्रिक लोखंडी मशीन आणि प्लास्टिक पुड्या असा मुद्देमाल जप्त केला. मुद्देमालाच्या मालकीबाबत विचारपूस केली असता त्याने हा मुद्देमाल बाळासाहेब शंकर सोनटक्के याच्या मालकीचा असून त्याने सुगंधित तंबाखू ही प्रेम मिश्रा यांच्याकडून विकत घेतली असल्याबाबतची माहिती सांगितली. त्यानुसार पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबतची माहिती पोलिसांनी शुक्रवारी 17 जानेवारी रोजी सायंकाळी 8 वाजता प्रसारमाध्यमांना दिली.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI powered TV के साथ. 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू.
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक. और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी.